आणि तिकडे गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सतत पाऊस होतोय आणि त्यामुळे गोसेखुर्द धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरता गोसेखुर्द धरणाचे 5 दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले. 707.78 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि त्यामुळे नदीपात्राजवळील गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा धरण प्रशासनाकडून करण्यात आलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे आपल्यासोबत आहेत. अक्षय, नेमका किती पाऊस पडणार आहे आणि प्रशासनाकडून नागरिकांना कसं आवाहन करण्यात आलेलं आहे?
नक्कीच गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस होत असल्यामुळे गोसेखुर्द धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता गोसेखुर्द धरणाचे 5 दरवाजे हे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले आहे. यामधून 707.78 क्युमेकने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे नदी पात्राजवळील तसेच गावांना व तसेच नागरिकांना आवागमन करणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन धरण प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
हो, नक्कीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.